नमस्कार. यंदा एकशे सहा टक्के पाऊस होण्याचे संकेत. उन्हाच्या तडाख्याने हैराण झालेल्या नागरिकासाठी आनंदाची बातमी आहे. वर्षभर चातकाप्रमाणे ज्याची सर्वच जण आतुरतेने वाट पाहतात तो मान्सून रविवारी म्हणजेच एकोणीस मे अंदमानात दाखल होत आहे. त्यानंतर एकतीस मे रोजी त्याचे केरळमध्ये आगमन होणार असल्याची माहिती हवामान विभागाने नुकतीच दिली आहे. दिलासादायक बाब म्हणजे यंदा मान्सून धो धो बरसणार असून सुमारे एकशे सहा टक्के पाऊस होण्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. दरवर्षी मान्सून एक जून रोजी केरळमध्ये दाखल होत असतो, पण हवामान खात्याच्या अंदाजानुसार यंदा एक दिवस आधीच म्हणजे एकतीस मे रोजी मान्सून केरळमध्ये येणार आहे. हवामान विभागाने जाहीर केलेल्या तारखेला चार दिवस कमी जास्त होण्याची शक्यता देखील असते. त्यामुळे अठ्ठावीस मे ते तीन जून दरम्यान मान्सून भारताच्या मुख्य भूमीत दाखल होण्याची शक्यता आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार यंदा मात्र एकोणीस मे रोजी अंदमान निकोबार बेटावर तो धडकणार आहे. ला निनोमुळे काय होणार आहे याबाबतचीही माहिती हवामान विभागाने दिली आहे. गेल्या वर्षी अल निनो सक्रिय होता, तर यंदा तो संपुष्टात येत आहे. त्यामुळे तीन ते पाच आठवड्यात ला निनाची स्थिती निर्माण होण्याचा अंदाज आहे. गतवर्षी अल निनो दरम्यान सामान्यपेक्षा कमी पाऊस झाला. यंदा मात्र ला निनामुळे चांगला पाऊस होण्याची अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. ला निना असेल तर चांगला पाऊस होतो असे आतापर्यंतचा इतिहास देखील आहे. महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रात कधी येणार आहे याबाबतची जी उत्सुकता सर्वसामान्य शेतकरी आणि वर्गाला असतो ते बघा. केरळमध्ये मान्सून आल्याची चर्चा होत असताना तो महाराष्ट्रात कधी येणार याविषयी नागरिकांना उत्सुकता आहे. गेल्या वर्षी मान्सूनला महाराष्ट्रात येण्यास बराच उशीर झाला होता. त्यामुळे यंदाही तसेच होणार की वेळेवर येणार हे पाहणे उत्सुकतेचे असणार आहे. दरम्यान महाराष्ट्रात मान्सून अकरा जून रोजी दाखल होईल असा प्राथमिक अंदाज हवामान विभागाने दिला आहे.